सातत्याने ते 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 त्या चुका करत असतील तर आमचे आव्हान आहे की सरकारने सर्वांना सूट द्यावी आणि मग तशात तसं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहेत, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही आहात, मात्र सातारा जिल्ह्यामध्ये काय महाविकास आघाडीची बांधणी होती आता?
महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये जिल्ह्याच्या आम्ही प्रत्येक नेत्यांना सांगितलेलं आहे, राज्याच्या सातारा जिल्ह्यामधल्या अध्यक्षांना मी सांगितलेलं आहे, नेत्यांना आमच्या सांगितलं, बाळासाहेब पाटील वगैरे आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या प्रत्येक जिल्हाध्यक्ष, विभाग प्रमुख, जिल्हा प्रमुख आणि यांच्याशी चर्चा करा आणि महाविकास आघाडीची चर्चा आत्ताच करूया. नंतर आपण चर्चा करायला जातो तोपर्यंत उशीर होतो, त्यापेक्षा आत्ताच चर्चा करून महाविकास आघाडीचा निर्णय घ्यायचा, तो स्थानिक पातळीवर घ्यावा, अशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. माझ्या माहितीप्रमाणे लोकांमध्ये असंतोषाचं वातावरण फार आहे. फक्त त्याला क्रांतीचं करून दाखवली तर निकाल वेगळे लागतील असं माझी अपेक्षा आहे. परंतु सत्तेमध्ये असलेल्या लोकांना आता जनतेच्या निकालापेक्षा, मतापेक्षा वोटचोरी आणि मतचोरीला फार महत्त्व असल्यामुळे त्यांना ते निर्भीड झालेले आहेत. पण 90% जनतेने जर क्रांती केली तर मला वाटतं की निश्चितपणाने या देशात, राज्यात बदल पाहायला मिळेल.